हिंदू आहात, झोपलेले, जागलेले, कट्टर, आस्तिक, नास्तिक, सायंटिफिक कोणते असाल तर हे पुस्तक तुमच्यासाठी आहे, Hindus in Hindu Rashtra. का? कारण स्वतंत्र भारतामध्ये 1947पासून आजपर्यंत हिंदूंवरती झालेले अत्याचार कशा प्रकारे congress ने संविधानिक बनवून आजसुद्धा आपल्यावरती थोपलेले याच्यावरती प्रकाश टाकणारे हे पुस्तक आहे. या पुस्तकाबद्दल मी ज्यादा काही सांगत नाही, पण काही प्रश्न आहे जे तुम्हाला पडायलाच पाहिजे किंवा हे पुस्तक वाचून पडतील. जसं की आपला देश सेक्युलर आणि स्वतंत्र आहे, पण या सेक्युलर आणि स्वतंत्र देशामध्ये हिंदू किती स्वतंत्र आहे आणि त्याला किती अधिकार आहे या विषयावरती प्रकाश टाकणारं हे पुस्तक आहे, जे की प्रत्येक हिंदूच्या घरात असावा. उदाहरण सांगतो, आपल्या देशामध्ये जवळपास सर्व जुने ऐतिहासिक आणि मोठे भव्य मंदिरं जेवढे पण आहे ते सर्व सरकारी आहे, सरकारच्या ताब्यात आहे, पण एकही चर्च आणि मस्जिद का नाही? आपल्या देशामध्ये waqf board आहे पण सनातन बोर्ड नाही आहे. वक्फ बोर्डला स्वतंत्र अधिकार आहे की ते जमिनीचे मालमत्तेचं काय करू शकते, कोणाच्याही जमिनीवरती अधिकार गाजवू शकते, पण हिंदू स्वतःच्या मंदिरावरती सुद्धा अधिकार नाही गाजवू शकत. का? मंदिरामध्ये एवढं फंड येतं, डोनेशन येतं, सरकार तिथं corridor, Kashi corridor, Mahakal corridor उघडू शकतं, पण तिथे स्वतंत्र विद्यापीठ, गुरुकुल, शिक्षण संस्था का उभारल्या जाऊ शकत नाही? लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी त्या फंडमधून ऑन्टरप्रिनरशिप का नाही वाढवले जाऊ शकत? या सर्वच प्रश्नांवरती प्रकाश टाकणं खूप गरजेचं आहे. कधी पण लक्षात घ्या हिंदूंनो की आपली लढाई मुसलमानांशी नाही आहे, तर आपली लढाई सरकारशी आहे. आपले अधिकार मिळवून घेणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्यासाठी या सर्वच विषयांवरती प्रकाश टाकणारा आणि डोळे उघडणारे पुस्तक आहे जे की प्रत्येक हिंदूंनी आपल्या घरी ठेवावं, वाचावं आणि तेव्हाच एक दिशा भेटन आपल्याला वाटचाल करण्याची. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि प्रत्येक हिंदूंपर्यंत पोहोचवा.